नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, चांदोली बघा या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, चांदोली बघा या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, वसंत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले एकूण कटक मंडळे खालीलपैकी किती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, महाराष्ट्रामध्ये बघा एकूण 7 या ठिकाणी कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्या डोंगररांगा पसरलेल्या आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, सातारा आणि बघा सांगली जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा पसरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? बघा, चंद्रपूर बघा जिल्ह्याचं बघा विभाजन होऊन गडचिरोली हा नवीन जिल्हा निर्माण झाला होता. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मुदखेडचे डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, मुदखेडचे बघा हे डोंगर नांदेड या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पहा, देहू आणि आळंदी बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पहा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, नागपूर या ठिकाणी बघा विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, मार्लेश्वर बघा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, मार्लेश्वर बघा हा धबधबा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तुळजाभवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील. बघा धाराशिव बघा या जिल्ह्यामध्ये तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, दिसपूर बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? बघा दिसपूर बघा हे शहर आसाम या राज्याची या ठिकाणी राजधानी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई बघा या पदासाठी बघा लागणारे आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण अतिमहत्त्वाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व IMP PDF पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, भारतामधला 28वे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा भारतामधलं बघा 28वं राज्य म्हणजेच तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, झारखंड बघा हे बघा भारतामधलं 28व्या क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बघा कोकणी ही भाषा बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, कोकणी बघा ही भाषा प्रामुख्याने गोवा या राज्यामध्ये ती बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, K2 बघा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा K2 बघा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, K2 बघा हे पर्वत शिखर काश्मीर हिमालयामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, बोकारो आणि झारिया बघा हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा बोकारो आणि झारिया बघा हे दगडी कोळ बघा क्षेत्र झारखंड या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, कोलकाता बघा या ठिकाणी पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 16वा पहा, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा सरदार वल्लभभाई पटेल बघा हे आंतरराष्ट्रीय बघा विमानतळ अहमदाबाद या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा सर्वात कमी लोकसंख्येचं बघा राज्य म्हणजे सिक्कीम राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? बघा सन 2000 या वर्षी बघा राष्ट्रीय लोकसंख्या धोरण जाहीर करण्यात आले होते.
प्रश्न क्रमांक 19 पहा, जमशेदपूर बघा हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, जमशेदपूर बघा हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. जमशेदपूर बघा हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? बघा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, ऑपरेशन फ्लड बघा हा प्रोग्राम वाढीव दूध उत्पादन व संकलन यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा प्रोग्राम आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, ब्राझिलिया. बघा, ब्राझील या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले, खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय सागरी बघा संशोधन संस्था कार्यरत आहे? बघा, भारतामध्ये बघा केंद्रीय सागरी संशोधन संस्था तर या ठिकाणी पणजी या शहरामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, सन 1900 बघा 42च्या चले जाव चळवळीचं प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? बघा, सन 1900 बघा 42च्या बघा सन 1942च्या बघा चले जाव चळवळीचं प्रमुख केंद्र म्हणजे मुंबई शहर या ठिकाणी ते बनले होते. प्रश्न क्रमांक 24 पहा, जमखिंडी कर्नाटक बघा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? जमखिंडी कर्नाटक बघा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं या ठिकाणी जन्मगाव आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे बघा यांचं या ठिकाणी जमखिंडी कर्नाटक हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, स्त्री पुरुष बघा हा तुलना ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी बघा लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? भारताचे बिस्मार्क बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, सरदार वल्लभभाई पटेल बघा यांच्या या ठिकाणी हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा, दुधगाव विद्यार्थी आश्रम बघा ही संस्था कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बघा स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, पानिपतचं पहिलं युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा, पानिपतचं बघा पहिलं युद्ध हे खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.
बघा सन 1526 मध्ये बघा पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक क्रांतीचे जनक म्हणून असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? सामाजिक क्रांतीचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 30 पहा, इंडियन ओपिनियन बघा हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? बघा इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? बघा इंडियन ओपिनियन बघा हे वर्तमानपत्र महात्मा गांधी यांच्या ठिकाणी वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 6 ते 14 या वयोगटामध्ये बघा बालकांना मोफत आणि बघा सक्तीचं शिक्षण यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा 6 ते 14 बघा या वयोगटामध्ये बालकांना मोफत आणि बघा सक्तीचं बघा शिक्षण म्हणजे कलम 21A या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, मुंबई शहर बघा हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा चंद्रपूर बघा हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 29 या ठिकाणी महानगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम महाराष्ट्र बघा पश्चिम महाराष्ट्र बघा या प्रादेशिक विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा पश्चिम महाराष्ट्र बघा या प्रादेशिक विभागामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या 7 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 15 ऑगस्ट सन 1982 या दिवशी बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? बघा 15 ऑगस्ट सन बघा सन 1982 या दिवशी लातूर या जिल्ह्याची बघा निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा आपल्याकडे बघा प्रश्न झाला होता, महादेव डोंगर रांगा बघा यांचा विस्तार प्रामुख्याने सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक 7वा पहा, गाळणा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा गाळणा बघा हे डोंगर धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 8वा बघा, खालीलपैकी कोणती नदी आहे जी नदी पहा नंदुरबार जिल्ह्याच्या बघा उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहते? बघा नंदुरबार जिल्ह्याच्या बघा उत्तर सीमेवरून फक्त 54 किलोमीटर वाहणारी नदी म्हणजेच तर या ठिकाणी बघा नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, कृष्णा आणि वारणा यांचा बघा संगम. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, हरिपूर बघा या ठिकाणी कृष्णा आणि वारणा यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने बघा राधानगरी बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, लक्ष्मी सागर जलाशय या नावाने बघा राधानगरी हे धरण ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला विचारले सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा बघा प्रकल्प हा धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायणी बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मायणी बघा हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, रायगड ते पुणे बघा या महामार्गावर ताम्हिणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान बघा महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा खालीलपैकी कोणता बोगदा आहे? बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा म्हणजे करबुडे बघा हा बोगदा कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा तो बोगदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था बघा मेरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, मेरी बघा ही संस्था नाशिक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, मुंबई उपनगर बघा हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वाधिक साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी बघा कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, पश्चिम घाटामध्ये या ठिकाणी सर्वात अधिक जैवविविधता आढळते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्रीचा पूर्वेकडील प्रदेश खालीलपैकी काय म्हणून बघा सह्याद्रीचा पूर्वेकडील बघा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. सह्याद्रीचा बघा पूर्वेकडचा बघा प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आहे? मुंबई पणजी बघा, मुंबई पणजी बघा या ठिकाणी 17 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? बघा मान्सून पूर्व बघा पडणाऱ्या पावसाच्या बघा सरींना महाराष्ट्रामध्ये बघा आम्रसरी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले दगडी कोळशाच्या बघा खाणी बघा महाराष्ट्रामध्ये बघा दगडी कोळशाच्या बघा प्रामुख्याने उपयोग खालीलपैकी कशासाठी बघा करतात? बघा दगडी कोळशाचा बघा प्रामुख्याने उपयोग हा औष्णिक विद्युत ऊर्जा बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा सौताडा बघा हा धबधबा बीड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यवतमाळ जिल्ह्यामधील बघा खालीलपैकी कोणती आदिवासी जमात ही केंद्र शासनाने अतिमागास बघा अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. कोलाम बघा ही आदिवासी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणी ही भाषा कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? कोकणी ही भाषा बघा कोकणी बघा भाषा ही गोवा राज्यामध्ये बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तेलंगणा बघा हे भारतामध्ये बघा खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? बघा तेलंगणा बघा भारतामध्ये बघा 29व्या क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कस्तुरी मांजर बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कस्तुरी मांजर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रामुख्याने रायगड या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा कोरेगाव बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा भीमा कोरेगाव बघा हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंधारी बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा अंधारी बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग बघा आपल्याकडे बघा आता परीक्षा होणार आहेत. मग जर कोणाला खरंच आपल्याकडचं बघा 8000 प्रश्नांचं महत्त्वपूर्ण PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच लगेच बघा हे सर्व IMP PDF हे पाठवले जातील. बघा, यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.